Welcome back guys, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kokan Ek Kutumb या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज श्रावण महिन्यातला शेवटचा रविवार आहे आणि श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायणाची पूजा घातलेली चांगली असते. सो आज माझ्या बहिणीच्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे. सो सकाळी 7 वाजताच गुरुजी आलेत आणि आज आमची एवढी घाई झाली की म्हणजे लिटरली इतक्या पटापट सगळ्या गोष्टी आवरायला लागल्या आहेत आणि आता सत्यनारायणाची पूजा संपत आलेली आहे. सो या ब्लॉगमध्ये तुम्हाला पुण्यातली आमची सत्यनारायणाची पूजा बघायला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
विजय दे गोपाल चूडामणी. ओम हळदी कुंकू लावून घ्या तुम्ही. ओम करोति ते स्वस्ति ब्रह्मा स्वस्ति वापी द्विजतया सरीसृपाचे श्रेष्ठाभ्यस्ते स्वस्ति सर्वदा. ओम करिष्यमान कर्मांगत्वेन कुलदेवी कुलदेवता कृपाशीर्वाद सिद्ध्यर्थ तांबूलादि प्रदान करिष्ये. कुलदेवी कुलदेवताभ्यो नमः. तांबूलादि प्रदान करिष्ये. हातावरून पाणी सोडा. तांबणामध्ये तांबणामध्ये सगळं सोडा पाणी. करिष्मान कर्मांग कुलदेवी कुलदेवता कृपाशीर्वाद तांबूलादि प्रदान करिष्ये. ह्या विड्यावरती अक्षता हळद कुंकू हा कुलदेवी देव कुलदेवता ब्रह्मा. विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. अज्ञानस्त्वहरो निबुद्धिमतिरे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. यजमान आचम्य, तुम्ही हाताला हात लावायचा, आचमन करायचं, प्यायचं. केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. गोविंदाय नमः. विष्णवे नमः. विष्णवे नमः. विष्णवे नमः. हात जोडून बसायचा. महागणपती देवता नमः. नमस्कार करायचा. नमस्कार महागणपती देवता नमः. विलेपनाथे चंदन स्वामी गंध लावा गणपतीला. महागणपती विलेपनाथे चंदन स्वामी गंध लावा. विलेपनाथे चंदन स्वामी महागणपती देवता नमः. विलेपनाथे चंदन स्वामी महागणपती देवता नमः. वैद्य तुम्ही हळदी कुंकू घालायचं. महागणपती देवता नमः. हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्यम नाना परिमलद्रव्यं समर्पयामि. महागणपती देवता नमः. हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्यं नाना परिमलद्रव्यं समर्पयामि. नमस्कार नमस्कार करायचा. नमस्कार महागणपती नमः. नमस्कार महागणपती नमः. नमस्कार महागणपती देवता नमः. माल्याग्नी सुगंधिनी मलत्रादी प्रभो माया पूजा पुष्पाणि सेवंतिका चंपकपाटलाभ्ये पुन्हा महागणपती देवता.
सो गाईज, आपली इथे प्रसादाच्या शिऱ्याची तयारी चालू आहे.
भगवान सत्यनारायण देवता प्रियतां नमः. तत्सद ब्रह्मार्पणमस्तु. नमस्कार करायचा. नमस्करोमी. आता मी जोपर्यंत कथा बोलतोय तोपर्यंत एक एक तुळशीचं पान हळूहळू विष्णवे नमः विष्णवे नमः म्हणून श्रीकृष्णावरती वाहत राहायचं. हळूहळू मनातल्या मनात विष्णवे नमः विष्णवे नमः म्हणायचं. हरि ओम श्री गणेशाय नमः. आता श्री सत्यनारायण कथेला आरंभ होत आहे. श्री गजाननाला नमस्कार असो. एकदा काय झाले, नेमिषारण्यात शौनक वगैरे मुनींनी सुतांना प्रश्न विचारला, मुनिश्रेष्ठा, मनातील सर्व बरे कोणत्या व्रताने अथवा तपस्याने मिळतात ते आम्हाला सांगा. त्यावरती सूत सांगता, पूर्वी नारद मुनींनी हाच प्रश्न भगवान महाविष्णूंना विचारला होता. त्यावेळेस महाविष्णूंनी नारदांना जी हकीकत सांगितली होती तीच मी तुम्हाला सांगतो. एकदा महायोगी नारद मुनी जनतेवर दया तेव्हा ते लगेच वैकुंठात श्री विष्णूंच्याकडे गेले. त्यांची स्तुती करत म्हणाले, ज्याचे स्वरूप मनवान यांना न कळणारे आहे, जो मूळचा निर्गुण आहे, जो जगाच्या आरंभकाली तीन गुणांचा स्वीकार करतो, जो उत्पत्ती आणि मध्यनाशाने रहित आहे, ज्याने पाया पडे वनमाला गळ्यात घातलेली आहे, पाया पडे वनमाला गळ्यात घातलेली आहे, अशा नारायण भगवंताला माझा नमस्कार असो. नारद मुनींनी केले होते. ऐकून भगवान महाविष्णू प्रसन्न झाले. म्हणाले, हे वत्सा नारदा, ब्राह्मणाने स्नान संध्यादी कर्मे करून आचरण करून आज भिक्षा मागून जे द्रव्य मिळेल त्यातून आपण सत्यदेवाची पूजा करायचा निश्चय केला. सत्यनारायणाचे चिंतन करत भिक्षेत गेला. त्या दिवशी त्याला पुष्कळ भिक्षा मिळाली. त्याने यथावधी सर्व सामुग्री आपले बंधू बांधव परिवार मित्र यांच्या सत्यनारायण पूजन केले. तीर्थप्रसाद भक्षण केला. त्यामुळे तो ब्राह्मण या लोकात बघून सोडी सत्यनारायण लोकात गेला. तो ब्राह्मण प्रत्येक पौर्णिमा आणि संक्रांत या दिवशी सत्यनारायणाचे पूजन करत असे, अन्नदान करत असे. एक दिवस एक तो सत्यदेवाची पूजा करता एक लाकड विकणारा मोळी विक्या तहान लागली म्हणून त्या ठिकाणी आला. त्या ठिकाणी सत्यदेवाची पूजा करता चालेल पाहून तिथे थांबला. तीर्थप्रसाद भक्षण केला. व्रताची माहिती घेतली आणि मनामध्ये विचारला, आपण या ब्राह्मणाप्रमाणे जर हे व्रताचे आचरण केले तर आपले सुद्धा मनोरथ पूर्ण होतील असा विचार करून मनात आज आज लाकडे विकून जे द्रव्य मिळेल त्यातून सत्यदेवाचे पूजन करण्याचा निश्चय करून लाकडाची मुळी मस्तकावर घेऊन लाकडे विकण्यासाठी गेला. त्या दिवशी त्याला लाकडे विकून पुष्कळ द्रव्य मिळाले. त्याने यथावधी सर्व सामग्री आणून ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे यथावधी सत्यनारायण पूजन केले. तीर्थप्रसाद भक्षण केला आणि या व्रताच्या प्रभावाने तो मोळी विक्या सुद्धा या लोकात भुवन सोडी सत्यनारायण लोकांनी स्कंद रेवाखंडे सत्यनारायण कथाम द्वितीय अध्याय गुढा पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हरी ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. गुरुदेव दत्त. सूत पुढे सांगतात, याविषयी एक कथा सांगतो, श्रवण करा. पूर्वी उल्कामुख नावाचा एक सत्यवती भक्तिमान राजा होऊन गेला. तो राजा प्रजेचे पालन करण्याविषयी अतिशय तत्पर होता. त्या राजाची पत्नी पतिव्रता होती. एक दिवस तो राजा आपल्या पत्नीसह नदीच्या किनाऱ्यामध्ये सत्यदेवाची पूजा करत असता एक साधू नावाचा वाणी वैश्यवाणी व्यापारासाठी आपली नौका घेऊन त्या ठिकाणावर निघाला होता. त्या ठिकाणी राजा नदीच्या किनाऱ्यावरती कसली पूजा करत आहे पाहून त्याच्या मनामध्ये उत्कंठा निर्माण झाली आणि तो राजाजवळ गेला. राजाला विचारले, महाराज, आपण हे काय करत आहात आणि हे व्रत केल्याने काय फल मिळते? तेव्हा तो राजा म्हणाला, हे साधो, मी हे सर्व इच्छा पूर्ण करणार असे सत्यनारायण नावाच्या भगवंताचे पूजन करत आहे. त्याचे पूजन केल्याने मनातील सर्व मनोरथ पूर्ण होतात. त्या ऐकून त्या साधुवाल्याला संतती म्हणजे मुलं बाळा नसल्यामुळे पतिव्रता लावली होती. ती सत्यराजा कृपाप्रसादाने पतीची सेवा करता गर्भवती राहिली. 9 महिन्यांनी तिला सुंदर अशी कन्या झाली. ती कन्या चंद्राच्या कलेप्रमाणे दिवसेंदिवस वाढ लागली म्हणून त्यांनी त्यामुळे ते चोर घाबरले आणि त्यांनी चोरीची राजगृह साधुवाल्याच्या टाकून पळून गेले. पाठीमागून राजूत आले आणि साधुवाल्याच्या घरात चोरीची राजगृह पाहून साधुवाल्याला चोर म्हणून पकडून जावयासह राजसमोर केले. राजाने फारसा विचार केला नाही. त्या दोघांना बंदिशाळेत टाकण्याची आज्ञा केली. त्यांचे सर्व द्रव्य जप्त करण्याची आज्ञा केली. इकडे साधुवाल्याच्या घरी चोरांनी सर्व लुटून नेले. त्यामुळे त्याची बायको आणि मुलगी यांना
रे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर
वंदना, सरदोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर
वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
गोर गोरी पाहता तुझ ऐसे नाही,
काही जमले परंतु न बोलवे काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी नवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा,
वेदापासून सोडली थोडी हो माझ्या, अंबे तुझ वाचून कोण पुरवेल आशा, नरहर
झाला परमंगल
जय देवी जय देवी
महिषासुरमर्दिनी,
सुरवरी सुरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
जय देव जय देव सत्यनारायण देवा, भवानी आरती करतो तव सेवा.
जय देव जय देव.
पूजा करिता भावे मुरम्य दूर ऐकोनी अर्धे भक्तांच्या चित्ता, प्रसाद भक्षण करणी करिता तव धावा, प्रसन्न होऊन पूर्वी दे देवा. जय देव जय देव सत्यनारायण देवा, भवानी आरती
तम सेवा. जय देव जय देव नवनवीना महिमा ब्रह्मादिक देवा. येन जमले चारी तुझ द्यावा तुझे स्वरूप सत्यांश नवदेवा. अल्पस्वानंदाची स्वीकारी सेवा. जय देव जय देव सत्यनारायण देवा. भवानी आरती करतो तव सेवा. जय देव जय देव त्रिगुणात्मक मूर्ती दत्त आधार.
त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा.
नीती नीती शब्द लये अनुमान. योगी समाधी ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आदि ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव सभाय अभ्यंतरी तू एक दत्त. भाग्याची कैसे गय ही माता पराई परतरी कैसा हायत जन्म मरणाचा फुलाचे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव दत्त येऊनिया उभा गेला. आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा तुझवीला. जय देव जय देव जय देव दत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान. हरपले मन झाले उन्मान. नितुपणाची झाली बोलवण. एका जनार्दनी गुरुदत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव लवकरती विक्राळा ब्रह्माची माळा. दिसे गंधका त्रिनेत्री बाळा. लावण्य सुंदर मस्तकी बाळा. दुनिया जन्म वाहे दुर्दुरा. जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओ आरती कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विचारा. अर्धांगी पार्वती सोनांच्या माळा. श्री देव धर कंठनीला. ऐसा चंद्र शोभे कुमारला. जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओ आरती कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी जयची सागर मंगलमय केले. रामाजी अवजीत हवला लुटले. तेव्हा असुरपणे प्राशन केले. नीलकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओ आरती कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणीवर सुंदर वरदान.
पंचानन मनमोहन
षटकोटीचे बीज वाचे उच्चारी. रघुती ग्राम दाता अंतारी. जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओ आरती कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरम करुणावतार. भुजेंद्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे. भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. देवाला वाळून घ्या. भवं भवानी सहितं नमामि. गालिंद कांगण वंदीन चरण डोळ्यान लोकरे देवी अलिंगिन अनंत पूजिन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, ज्या ज्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
ते ते
उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ. ओम पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश वैष्णवादो उभे राज वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राज्यं महाराजमाधिपत्यमय समन्तपर्यायी सात सार्वभौम सार्वाईशान्ता प्राणात तुझे समर्पयन्तायम् एकरायति तदपेश श्लोको भीतो मरुतप्रवेशानु मरुतस्याकसुनुग्रे आयुष्यस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम कात्यायनाय च विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्. चरणकमले मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. मंगलमूर्ति मोरया पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. म्हणून ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. गुरुदेव देवासमोर ठेवा आणि हा तुळशी ठेवा. बसून घ्या खाली. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय.